नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. सोशल मीडियामुळे आजकाल विविध प्रकारच्या घटना घडताना आपल्याला पाहायला मिळतात. तशीच एक घटना आजही घडली आहे. इंस्टाग्रामवर प्रेम जुळलं, त्यानंतर प्रियकराची हत्या झाली. प्रेयसीला हे कळताच लव्ह स्टोरीचा भयानक असा शेवट झाला. नेमकं हे प्रकरण कुठे घडलं, कसं घडलं हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. बीडमधून एक हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. या घटनेत एका प्रियकराची प्रेम प्रकरणातून हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. या हत्येची माहिती प्रेयसीला कळताच तिने देखील आयुष्याचा शेवट केला आहे. त्यामुळे या घटनेने लव्ह स्टोरीचा भयानक अंत झाला आहे. दरम्यान या प्रकरणात प्रियकराची हत्या नेमकं कोणी केली आणि प्रेयसीने आयुष्याचा शेवट का केला हे आपण सविस्तर जाणून घेऊया. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रणजित गिरी नावाच्या एका मुलाची खांडवी येथे राहणाऱ्या अल्पवयीन मुलीसोबत इंस्टाग्रामवर प्रेम जुळलं होतं. हे प्रेम प्रकरण पुढे जाऊन इतक्या टोकाला पोहोचलं की दोघांनी पळून जाण्याचा निर्णय घेतला होता. मात्र मुलीच्या कुटुंबियांनी बावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी मुलाविरोधात मिरजगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यानंतर पोलिसांनी तात्काळ दोघांना ताब्यात घेतले होते. यावेळी मुलगी अल्पवयीन असल्याने त्या मुलावर बाल अत्याचार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या सर्व घडामोडीनंतर आपल्या पोरीने प्रियकराचा नाद सोडावा यासाठी त्यांनी तिचं लग्न लावून दिलं होतं. पण या लग्नानंतर दोघांमधलं प्रेम काही कमी झालं नाही, उलट ते कायम राहिलं. रणजित हा त्याच्या विवाहित प्रेयसीला लग्न झाल्यानंतर देखील फोनवरून संपर्क करत होता. ही माहिती मुलीच्या नवऱ्याला कळताच त्याने ही बाब तिच्या आईवडिलांना सांगितली. त्यानंतर कुटुंबियांनी पुन्हा आपल्या मुलीला समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र मुलगी समजण्यापलीकडे गेल्याने कुटुंबियांनी प्रियकराचा हत्येचा कट रचला होता. त्यानंतर मुलीच्या आईने सर्व नियोजन केले आणि जावई, मुलीचे वडील आणि त्यांच्या ओळखीचे एक जण या सर्वांनी मिळून प्रियकर रणजित गिरी याचा खून केला. त्यानंतर रणजितचा मृतदेह हा नांदगाव परिसरात कुकडीच्या कालव्यात पाण्यामध्ये फेकून दिला होता. तेवीस डिसेंबर रोजी ही घटना घडली होती. त्यानंतर गावकऱ्यांनी हा मृतदेह पाहताच पोलिसांना या घटनेची कल्पना दिली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन तपास केला असता प्रेम प्रकरणातून ही हत्या झाल्याचे निष्पन्न झाले होते, कारण त्याच्या शरीरावर जखमा आढळलेल्या होत्या. या घटनेची माहिती प्रेयसीला मिळताच तिने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली होती. कर्जत तालुक्यातील खांडवी येथे पंचवीस डिसेंबरला दुपारी दोन वाजता ही घटना घडली. त्यामुळे अशा प्रकारे या लव्ह स्टोरीचा धक्कादायक असा अंत झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी संतोष बाबूराव जाधव राहणार खांडवी तालुका कर्जत, ऋषिकेश रवी बोरकर राहणार वडजिरे तालुका पारनेर, उद्धव उर्फ संतोष मांडगे राहणार आढळगाव तालुका श्रीगोंदा आणि खांडवी येथील महिलेला अटक केली होती. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहे. तरीही ही घटना ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.